जिल्ह्यात Buldhana खामगाव या राज्यमार्गावर बोथा येथे असलेल्या साडेबावीस हजार हेक्टरवर विस्तीर्ण अशा दरी डोंगरी नदी नाल्यांमध्ये ज्ञानगंगा अभयारण्य दिमाखात डोलतोय. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पत्रकार बांधवांनी शुक्रवार दिनांक तीस डिसेंबर रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड यांच्या आदेशानुसार व वनपाल रघुनाथ नेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानगंगा अभयारण्यातील निसर्गरम्य झाडी, दर्या, डोंगरे व धरणातील बोटिंग आणि वनभोजनाचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी मराठी पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष राजेंद्रजी काळे, दैनिक सकाळचे प्रतिनिधी अरुण जैन, शासनमान्य पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम बोर्डे व जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब जाधव, विदर्भ टीव्हीचे दीपक मोरे, नवराष्ट्राचे प्रशांत खंडारे, Buldhana समाचारचे इसरार देशमुख, स्वाभिमानी बुलढाण्याचे रमेश खंडारे, सिटी न्यूजचे सुनील मोरे, अजय राजगुरे, संजय गवई, छोटू कांबळे, Buldhana जागरचे संदीप लहाने, हनीफ खान, सय्यद बबू, वन गार्डन श्रीधर अंभोरे आदींसह पत्रकार बंधू उपस्थित होते. अभयारण्यातून ज्ञानगंगा नावाची नदी वाहत असल्याने या अभयारण्यास ज्ञानगंगा अभयारण्य नाव देण्यात आले. ज्ञानगंगा या नदीवर माटरगाव या गावाच्या जवळ एक धरण बांधले गेले असून या धरणास ज्ञानगंगा धरण म्हणून ओळखले जाते. Buldhana जिल्ह्यातील विविध भागातील वन्य प्राण्यांना अभय आणि संरक्षण व संवर्धनाच्या भूमिकेतून Maharashtra शासनाने या अभयारण्याची स्थापना केली होती. या ज्ञानगंगा अभयारण्यात लाखाचा झिरा, धरण परिसर आणि ब्रिटिशकालीन तलाव असल्याने ही जंगलातील महत्त्वाची ठिकाणे बनली आहे. दरवर्षी मोठ्या संख्येने पर्यटक ज्ञानगंगा अभयारण्याचा परिसर बघण्यासाठी येतात. छोटे छोटे धबधबे, पाण्याचे निर्झर आणि आजूबाजूला पसरलेला विस्तीर्ण गवत यामुळे अभयारण्यातून फिरताना दिसणारे निसर्ग पर्यटकांना आकर्षण करते. ज्ञानगंगा अभयारण्याच्या जंगलातून फिरताना रस्त्याच्या कडेला गवतात नीलगाय, बिबट्या, रोही, हरण, मोर, सिंकारा, सांबर, अस्वल, कोल्हा, तितर असे एक नव्हे अनेक पक्षी येथे बघायला मिळतात. या ठिकाणी वनविभागाने दुर्मिळ जातीच्या झाडांची लागवड केलेली आहे. रोपनिर्मितीसाठी नर्सरी सुरू आहेत. तसेच बांबूपासून बनविलेल्या कुटी येथे बांधलेल्या आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी बांधलेले झोके, वनकुटी, टेहळणी मनोरा पाहण्यासारखे आहे. यामुळे ज्ञानगंगा हे अभयारण्य पर्यटकांसाठी आकर्षण ठरत आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.